हा हॅलो, गुड मॉर्निंग. तर इथे मी आलेली आहे नाशिकला कोमलच्या दुकानात. आपल्या ज्या नेहमी ज्या माझी मैत्रीण तुम्हाला तर माहिती आहे कांबळेबाई, तर कांबळेबाईच्या बहिणीची मुलगी कोमल.
नमस्कार.
हां, तर तिने इथे शॉप टाकलेलं आहे. कालही ती माझ्यासोबत होती ज्वेलरीच्या शॉपमध्ये. तर तिने मस्त दुकान टाकलं आहे ना, अगदी रोड वरती दुकान आहे बघा हे. तर हे ना सिडकोमध्ये येतं, कोणतं सावरकर चौक, राणा प्रताप चौकाच्या थोडंसं पुढं आहे.
सावरकर.
तर मायरा कलेक्शन म्हणून कोणाला कोणाला जर का अस्तर वगैरे काय घ्यायचं असेल तर भरपूर सगळी व्हरायटी आहे. मस्त दुकान सेट केलेलं आहे ते.
अस्तर.
तर हे बघा इकडे अस्तर पण आहे. तर मी तुम्हाला आहे ना याचा डिटेल पत्ता देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आत्ता तिला मला एवढ्या घाईत घाई आहे बघा, ब्लाऊज कट करून द्यायचा आहे फोर टक्सचा. तर एवढा ब्लाऊज मी कट करून देते आणि मग तुम्हाला भेटते. तर चला, आम्ही आलेलो आहोत मुंबईला. रस्त्याने काही शूट घेता आलेलं नाही कारण का गाड्यांना खूप गर्दी होती. तर बहिणीच्या सासूचा आहे महिना, तर इकडे पोळ्या चालू आहेत. ही आहे माझ्या बहिणीची जाऊबाई.
बघून घे.
तर माझी बहीण आहे ना पोळ्या फुटत होत्या जाऊबाईकडून, म्हणून ती पोळ्या करते. मी पण केल्या होत्या, पण काही व्हिडिओ शूट झालेले नाही आहेत. तर या आहेत माझ्या बहिणीच्या सासूबाई. बघा बोल बोल करता तीन महिने होऊन गेलेले आहेत यांना. तर व्हिडिओ बघायचा आहे पुढे. कार्यक्रम झालेला आहे आणि बघा छोटीने एवढ्या नेल पेंट काढले. ह्या बघा छोटीने कुठून काढले एवढ्या नेल पेंट?
मध्ये
कोणत्या दावलमधून? ह्या कोणी आणले एवढ्या? हे बघा किती आहे, मोज बरं.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
आता सांग कोणते कोणते कलर आहे.
ऑरेंज, पिंक, चमकी, pink colour, purple, blue colour, pink.
हा, आणि हे काय?
बाग.
हां बघा लिप बाम छोटीचा, असा छोटीचा सगळं मा मेकअप बॉक्स आहे हा. तिच्या आतून तू ठेवेल का? तिच्या आतून ठेवला आहे. हां, तर ती मला काय म्हणत होती आता? हां दाखव, सांगा काय.
मी यांना सगळे नेल पेंट आहे ना माझी आहे.
हां
मी यांना लावणार आहे.
मला लावणार आहे म्हणते. माझी शक्यतो नसतात त्याच्या बघा. तुम्हाला दिसते का नेल पेंट हाताला? मी लावितच नाही, ते बघा तसेच आहेत माझे हात. पण आता बघू, आता छोटी म्हणते, आता छोटी म्हणते ना मला लावायची तर लाव.
आता ह्याला जायचं मी जायचं.
हां लाव. तर चला आम्ही आता नेल पेंट लावतो, चला.
जायचं तिथे.
हां, आणि छोटी आहे ना डान्स पण करणार आहे थोड्या वेळाने, गाणं बोलून डान्स करणार आहे. कोणता कोणतं गाणं? हम्म?
हा.
कोणतं?
ते गाणं आहे ना, डोला रे डोला.
हम्म. हां, छोटीचा डान्स जो आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघा, व्हिडिओ मोठा होईल त्यामुळे. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंतच संपवूया.